हिंदूंनो चार मुलं जन्माला घाला, राणांचा सल्ला, विरोधकांचा हल्ला. धार्मिक ध्रुवीकरणानं राजकारण तापलं.
तर आपण एक एक मुलांवर का संतुष्टी करत आहे? चार चार तीन तीन चार चार मुलं आपणही सुद्धा केले पाहिजे. त्याच्यामध्ये काही दुमत आपण कोणी ठेवली नाही पाहिजे.
अमरावतीच्या माजी खासदार Navneet Rana यांचं हे विधान ऐकलं. याच विधानानं पुन्हा एकदा महापालिका निवडणुकीपूर्वी धार्मिक ध्रुवीकरणाच्या मुद्द्यावरून राजकारण तापलंय. एका मौलानाच्या प्रकरणावर बोलताना नवनीत राणांनी हिंदूंनो एका मुलावर संतुष्ट का राहता असा सवाल करत अजबच सल्ला दिलाय. Navneet Rana नेमकं काय म्हणाल्या ऐका.
मौलाना आहे की कोण आहे देवालाच माहीत आहे, पण ते खुलेआम असं म्हणतात आहे की मला चार बायका आणि एकोणीस मुलं आहे म्हणतात, आणि मला त्या गोष्टीची लाज वाटते की माझं कोरम एकोणीस मुलांचं जे मला पाहिजे होते ते तीस पस्तीस मुलं पाहिजे होते आणि ते कोरम मी पूर्ण करू शकलो नाही म्हणे. तर आपण एक एक मुलांवर का संतुष्टी करत आहे? चार चार तीन तीन चार चार मुलं आपणही सुद्धा केले पाहिजे. त्याच्यामध्ये काही दुमत आपण कोणी ठेवली नाही पाहिजे.
लोकसभा निवडणुकीत पराभूत झालेल्या नवनीत राणांच्या या एका वक्तव्यानं नव्या वादाला तोंड फुटलंय. सुषमा अंधारेंनी शुभस्य शीघ्रम म्हणत चार मुलांना जन्माला घालण्याची सुरुवात राणांनीच करावी अशी टीका केली आहे. इतकंच काय तर अंधारेंनी राणांच्या डोहाळे जेवणाची जबाबदारी स्वीकारल्याचा खोचक टोलाही लगावलाय.
याने इतकी पोरं काढली, त्याने तितकी पोरं काढली आणि कटेंगे तो बटेंगे, ह्याच्या पलीकडे यांची टेप वाजत नाही. बरं, आता ह्यांना जर आपण मस्करीने म्हटलं ना की ठीक आहे, याची सुरुवात तुम्ही करा बा. मी तर काल यशोमती ताईंना पण म्हटलं, म्हटलं यशोमती ताई तुमच्या परवानगीशिवाय बाबा मी डोहाळ जेवणाची जबाबदारी स्वीकारली आणि तुम्हालाही म्हटले की तर त्या म्हटल्या अहो तुम्ही फक्त डोहाळ जेवणालाच या, ड्रायफ्रूटचे लाडू आणि मध्ये काही पथ्य पाणी जर लागत असेल ना तर ते मी पुरवून टाकते.
खरं तर राणांच्या या विधानाआधी हिंदुत्ववादी संघटनांनी अशाच प्रकारचं आवाहन केलं होतं. त्यात आता राणांची भर पडली आहे. मात्र महापालिकेच्या तोंडावर बेताल वक्तव्य करून राणा नेमकं काय साधू पाहतायत? मात्र निवडणुका आल्यावरच धार्मिक ध्रुवीकरणाचा हा अजेंडा का राबवला जातोय हाही खरा प्रश्न आहे. सागर आव्हाडसह अमर घटारे, Saam TV News, Amravati.